मोबाईल हा मानवाचा अविभाज्य भाग बनला आहे. एकदा मोबाईल हरवला की तो पुन्हा परत मिळण्याची आशा सोडून दिली जाते. एवढ्या प्रचंड लोकसंख्येत पोलीस तरी कसा शोध लावणार या निष्कर्षावर नागरिक येतात. पण तंत्रज्ञान एवढे विकसित झाले की कुठलीही गोष्ट अशक्य नाही. अनेकदा मोबाईल हरवल्यानंतर तो परत मिळवण्याची शक्यता कमी असते. ही शक्यता अंबरनाथ शिवाजीनगर पोलिसांनी खोडून काढली आहे. सोमवारी अनेक नागरिकांचे चोरी व गहाळ झालेले एकवीस मोबाईल शिवाजीनगर पोलिसांनी नागरिकांना परत केले आहे. अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या परिसरात गेल्या काही दिवसात मोबाईल चोरीच्या घटना वाढल्या आहेत. चोरीला तसेच हरवलेले मोबाईल शोधणे हे देखील पोलिसांच्या समोर एक मोठे आव्हान असते. शिवाजीनगर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी लाखो रुपये किमतीचे एकूण एकवीस मोबाईल शोधून काढले आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सन दोन हजार तेवीस आणि सन दोन हजार चोवीसमध्ये जे नागरिकांचे मुलांचे काही मोबाईल हरवलेले होते, त्या मोबाईलचा शोध घेण्यात पोलीस स्टेशनला यश आलेलं आहे. सी आय आर म्हणून जे पोर्टल आहे विकसित केलेलं, त्यावरती माहिती भरली जाते आणि त्याच्याप्रमाणे पोलीस स्टेशनकडचे पोलीस हवालदार विश्वास वळवी आणि गायकर यांनी अतिशय काटेकोरपणे अभ्यास करून त्याची सगळी माहिती घेऊन काही मोबाईल आपण गुजरातवरनं, काही तामिळनाडूतनं आणि काही वेगवेगळ्या भागातून ताब्यात घेऊन आज त्यांना माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुरेश वराडे अंबरनाथ विभाग यांच्या हस्ते ते सन्मानपूर्वक त्यांना परत केले आहेत. असे एकवीस मोबाईल जवळजवळ दोन लाख चौऱ्याण्णव हजार किमतीचे आज नागरिकांना परत दिलेले आहेत आणि जे अजूनही काही मोबाईल गेले त्याचा शोध घेणं सुरू आहे आणि ही सतत निरंतर आहे की जसे जसे त्याच्यात सिम कार्ड ॲक्टिवेट होईल त्याप्रमाणे आपल्याला मोबाईल मिळत आहेत. तर नागरिकांना विनंती आहे, आपले मोबाईल हरवल्यानंतर ताबडतोब पोलीस स्टेशनला माहिती द्या, त्या पोर्टलवरती माहिती लोड करायची आहे. आपण सुद्धा त्याच्याबाबत कळवत आहे सगळ्यांना की आपणही सायबर क्राईममधनं सायबर जे आपलं कॅफे असते तिथून ही माहिती लोड करू शकता दुसऱ्या मोबाईलवरनं. अतिशय सोपी प्रोसेस आहे आणि आपणही आपला मोबाईल ट्रॅक करू शकता. पोलीस सतत आपल्या मदतीसाठी आहेत. केव्हा काय आवश्यकता असते ते एक एक दोन एकशे बारा वरती आपण संपर्क करू शकता. आपल्याला अडचणात पोलीस त्या ठिकाणी येऊन आपल्याला माहिती देतील. धन्यवाद.